पुन्हा एकदा हॅलो. दुसऱ्या बारीचा माझ्या मायबापांना आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र विकास सखाराम लांबोरे यांना माझा.
असा मुजरा जाग्यावर परत फेड GST सकट. बोलता बोलता असू द्या, बाबांचं माझ्या नाव त्यांनी घेतलं, त्यांचं पण सखाराम, आमचं पण सखाराम, राम राम बुवा. बोललोय बऱ्याच वेळा त्यांनी असं. आणि म्हणून काय जीव बीव द्या जातील बुवा इकडं तलावपाली, बघा त्यांना धरून ठेवा, काय एवढी गरज नाही. तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी आम्हालाही पाहिजे. आणि म्हणून शायरांनी सुंदर कार्यक्रम तुमच्या समोर सगळ्यांसमोर ठेवला. मी माझ्या पद्धतीनं दुसरी बारी तुमच्या समोर साजरी तुमच्या चरणावर ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असू. शाहीने सांगितलं बुवांनी तुमच्या स्तवनाचा मान राखतो. आदरणीय धर्मवीर बाळा दिघे साहेबांना आपण स्तवन गायलं आणि त्याप्रमाणे शाहिरांनी सुद्धा स्तवनाच्या अगोदर भाऊंसाठी एक विषय गायला, त्याही विषयाचा मी आदरच करतो निश्चित. Point to be noted Milad. फक्त बोलता बोलता बुवा काय म्हणाले माहितीये का? I have two child. बुवा तुम्ही चिल्ड दिले, चाइल्ड आहे चाइल्ड. बोलले बोलले तुमचं आहे म्हणून फक्त बोलायचं ना, भले ते MPSC केलेलं असतील, मी साधा 12वी सायन्स काय असेल तुम्हाला, हा पण आपला कार्यक्रम कडक असतो आणि माझा समोरच्या शब्दावर लक्ष असतो. बुवा बोलले I have two child.
टू चिल्ड आणि नंतर म्हटले चाइल्ड. चला, अशा चुका होत राहतात. आणि म्हणून म्हटलं की बुवा आजचा पेपर सोपा नाही, हे उगाच म्हटलं नाही. मी निश्चितपणे सांगतो, नवीन पोरं दोन्ही आहेत. आशिष पेडमकरच्या नंतर ढोलकीपट्टू ज्यांनी आज त्याच्यानंतर त्याच्या पश्चात जी धुरा सांभाळताय, दोन्ही नवीन पोरं नवकी आहे. अजून मिसळून वटाव मिसळून पण नाही, वट दूध पिलं म्हणजे वट पिलं तरी दूध येईल, एवढी लहान लहान पोरं आहेत, 11वी 12वीची, पण कडक वाजवतात, कडक. हा, आणि आम्ही उसना पायरा खात नाही, डोंगर काय ना, आम्ही कुणाला भीत नाही, कच्चा दूध पित नाही, डोंगर का पाणी. आमचे जे आहेत तेच आमच्यात वाजवतात, उसनं पैरा आम्ही आणत नाही. तीन चार आहेत चांगले चांगले. आणखी सोहमला तुम्ही बघितलात मादेला, तर अजून तुम्हाला कळेल. सातवीतला पोरगा आहे, वाजवतोय चांगला. यस सर, माझं ऐकून घे घनश्याम. श्रोता बरीचशी मंडळी मित्रांनो आहेत, बक्षीस आहे. भाषण नाही बुवा, राशन देतो, राशन फुकट, मोदी सरकार घ्या हा. म्हणून लोकांनी शेती सोडली नो, फुकट राशन. भाषण द्यायला काय आज नेते पण देत आहे, मग मी दिलं तर काय त्याच्यात मोठं नवल आहे म्हणून. आणि कसं सुपारी घेतली तेवढं आम्ही दुपारी देणार, जेवढी घेतली सुपारी तेवढं आम्ही देऊ दुपारी. म्हणायचं काय, श्रोतांची फरमाईश आहे 300 रुपयांचं बहारदार पारितोषिक. काय म्हणताय? ओके ओके, आता ते बुवांचं मग तेवढं राहणार नाही वेळ, म्हणून प्लीज. हा मग देतो देतो. अक्षयदा निकम दादांच्या माध्यमातून बुवांसाठी 200 रुपयांचं पारितोषिक. म्हणायचं काय बघा थोडक्यात, थोडा वेळ आहे, मला माहिती आहे. 22:28 झाले, 10:30 वाजायला आले, 15 मिनिटात बारी, 15 मिनिटं बुवा देणार, नक्की देणार, काळजी नसावी. काय म्हणतात? खाली 4 लावू. विचार हा किती आहे, इतकही नाही बर, देणार आहे ना माझा तो लंबोदर, काळवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षासारखं मात्र सजू दे घर, कसांचल काय तयार गाये गणपतीला, तुझ्या गौराईला सुंदर गण आहे, सुंदर गण आहे बुवांचा.
पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही आहे नाही म्हणू शकत, कारण मी शक्तीवाला आहे, मी आहे म्हणणार, तुम्ही बाबा म्हणायचं. ओ बाबा काय काय आणू. मग त्याच्यावर त्यांनी मला उत्तर दिलं, बुवा तुम्ही पुतना नाही गाऊ शकत. म्हणून मी त्यांना म्हणतोय मी नाही ना गाणार पुतना, तुम्ही हा आहे गण बंद करा. मग तुम्हाला आज उत्तर तुमच्या मुकड्यांचं पण, मुकड्याचं तर आहेच उत्तर, अंतर्याचं सुद्धा उत्तर आहे. परत माझ्याशी गण हा तुम्ही गाणार नाही. फरमाईश आली तर निश्चितपणे का. काय म्हणतोय बघा, आई बाप ठेवून गावी, आहे म्हणते आहे, आईला पोरगा म्हणतो आहे ना, आहे काय काय आणू, एक वस्त्र आण आणि एक ब्लेड आण आणि भाद्रव ये रेड्याला, असं म्हणून मी बोलतोय का ना बऱ्याच वेळा. पण ऐका, आई काय म्हणते, आहे आहे आई बाप ठेवून गावी पोटासाठी गेला तुर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर. आयुष्यात परत जाणार नाही बुवा माझी गण. फरमाईश आली तर निश्चित घ्या, नाही तर तुम्हाला सचिन बुवा कापणार, तुमच्या आईला कापणार, म्हणजे गण तुमचा तो मी कापतोय. ऐका, आई बाप ठेवून गावी पोटासाठी गेला तुर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही ना तोंडाला मी वर्षभर, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये नाती ना तुला आणि लाडक्या सुनाला. इसको कहते कटिंग बुवा. बाबा तू मला काय नको देऊ, आई म्हणते तू मला काय नको आणू, फक्त माझ्या नातूला, माझ्या नातीला आणि माझ्या सुनला घरात घेऊन ये. That is called cutting. नाद नाही करायचा, वाद नाही करायचा, बाद नाही बुवा, बरबाद करीन. सचिन बुवा म्हणतात मला. ऐका, आता ह्या शब्दाचं सुद्धा तुम्ही भांडवल करा. हा शब्द मी असाच वापरलाय म्हणून म्हणतो आहे का काका. बुवांना गवळणीचं उत्तर लगेच आणि गाणं लगेच, पैसा द्या, पैसा पहिला द्या. ऐका, श्रीरामचंद्र बाबू आखाडे दादांच्या माध्यमातून येरळ आसाडगड जिल्हाध्यक्ष महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी, रुपये 200 रुपयांचं बहारदार पारितोषिक.
आणि माझी फरमाईश, माझी फरमाईश.
तुमची फरमाईश. दबक्या पावलाला आली ती राजेश बुवाला शोभते. दबक्या पावलाला आली, दबक्या पावलाला आली माझी मालकीन झाली, है ना.
त्यांना शोभते. दादांनी बक्षीस दिलंय दळवी दादांनी, त्यांना सुद्धा मानाचा मुद्रा म्हणायचा. बुवांची गवळण गवळण भागाला भाग, आज सगळा भागाकार गुणाकार बेरीज सांगितलं त्यांना वजाबाकी. आणि माझ्या गाण्याला भागाला भाग तुम्ही आज द्यायचा, नाहीतर तुम्हाला सोडणार नाही. तलाव पाणी अक्षयच्या आधी मी नेऊन तुम्हाला टाकेन, पहिलाच सांग म्हणून भागाला भाग. हा म्हणतात बुवा गवळण ऐका, फक्त उत्तर देतो आणि मग सावर सावर पदर तू वागणं सुधर तू कितींदा सांगायचं, उतार वज ठरव तू तुझं कसं तुला वागायचं. ऐका ऐका, ते गवळणला म्हणतात कसं तुला वागायचं ते ठरव. मग गवळण काय म्हणते की गवळण म्हणते सातव्या अवतारी रामचंद्राच्या अवतारी, रामचंद्रांच्या माध्यमातून बक्षीस सुद्धा आलंय. रामचंद्रांच्या अवतारी तू तुझ्या दासीला वचन दिलंस, खाल्लेलं पान तिच्या हातावर थुकलंस, पण ते वचन तू पाळलंस का कृष्णा? नाही. तू काय मला शिकवतोस कसं तुला वागायचं? मग मी आता सांगतोय तुला कसं वागायचं माझ्या गवळणीतून. उत्तर इसको कहते कटिंग बुवा. आणि हे मी काय म्हणतो, मी तुमच्यासारखा शीघ्र कवी नाही. तुम्ही म्हणता हे बुवा म्हणतात मला, मी एक मिनिटात लगेच गाणं लिहितो. मी एक गाणं लिहिला 2-4 दिवस लावतो, कारण आपल्या गाण्यामध्ये कुणाची माई नाही आपली चूक काढायची, म्हणून मी 2 दिवस घेतो. पण बुवा तुमचे हुशार आहे, त्याच्याबद्दल मला निश्चितपणे लगेच टाईम नाही आता. हा लावतो बक्षीस पुन्हा एकदा या ठिकाणी दळवीदादांच्या माध्यमातून काय म्हणतोय, कोणाची देणी नाही फुकटवाणी, कोणाची देणी फुकटवाणी नाही नादाला लागायचं, कोणाची देणी फुकटवाणी नाही नादाला लागायचं, तोंडाचं पान खाल्लीस गाणं दिल्या शब्दाला जागायचं, तोंडाचं घाण खाल्लीस गाणं शब्दाला जागायचं,
तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं. तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं.
कोणाची देणी फुकटची वाणी नादाला लागायचं नाही, नादाला लागायचं. अरे तोंडाचं पान तू खाल्लीस गाणं दिल्या शब्दाला जागायचं, तोंडाचं पान तू खाल्लीस गाणं दिल्या शब्दाला जागायचं.
तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं. तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं.
विषय आता 3 मुकडे फक्त.
5 मिनिटात कसे देतोय ऐका. बाकी बुवांनी काही नाही बोललं, ते चिल्ड आणि चाइल्ड मधला फरक मी त्यांना समजावून सांगितलाय. ते बाकीचे बुवांना पण सांगा जाऊन. बुवा बोलले कसे की I have chilled, मग तुम्ही चिल्ड बिअर घ्या बुवा, मी सांगितलं. म्हणून असो, तुम्ही मला माहिती आहे तुम्ही घेत नाही, तुम्ही तलाव पाणी डुबणार, तलाव पाणी पाणी पियाल तुम्ही, पण बिअर पिणार नाही, मला खात्री, मला खात्री त्याची. म्हणून म्हणतो ऐका, विषयाला विषय, भागाला भाग. बुवानी सांगितले द्यायचा माझ्या भागाला भाग, तर मी तुम्हाला म्हणेन तुम्ही वाघ, तरच मी तुम्हाला म्हणेन वाघ. काय म्हणताय का? अरे कित्येक वेळा, कित्येक वेळा अडवला याला, तरी हात यानं लावला दाराला. कित्येक वेळा अडवला याला. लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. भागाला तर भाग द्यायचा आहे, भाग द्यायचा आहे. भाग नाही गेला एकान जातोय का बघा, दोघांना जातो का, तीनान जातो का, चारान जातोय बघा. कित्येक वेळा मी अडवला याला, तरी हात यानं लावला दाराला. पोरांनो, सोडायचं नाही या चोराला, सोडायचं नाही आज, आज सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला.
सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला. सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला.
कित्येक वेळा अडवला याला, ओ कित्येक वेळा मी अडवला याला, हात यानं लावला दाराला. अहो सोडायचं नाही ना.
या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला आता सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला आता सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला आता सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला.
अहिल्यावर अत्याचार करून आता परवाची काय ती शिंदे, काय नाव तिचं, यशस्वी. त्याच्यानंतर परवाचा कार्यक्रम झाला इकडं, जो अत्याचार झाला आपल्या शिलफाटा कल्याणमध्ये. हा लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आणले, लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का? मग असे विषय तुम्ही ऐका, पण हे विषय शाहीर ऐकवू शकत नाही. आवर्जून सांगतो, माझ्याकडे विषय आहे लव जिहाद आणि चांगले विषय. परवाच्या कार्यक्रमात ऐकवला विषय, जो अंबानींनी जो 666 रिचार्ज 799 केलाय, विषय कसा गायलाय गुज्जू शेठ, बरोबर लावलाय विषय. मी असे विषय देतोय आणि म्हणून मला जो विषय आता मी बोलणं दिलाय, इंद्राची, अहिल्याची आणि गौतम ऋषीची कथा सगळ्यांनी गायली असेल, मी जरा वेगळं गातोय, कारण मोराला मित्रांनो तेव्हा त्या इंद्राला शाप मिळाला, त्याला जन्म मिळाला मोराला. मोराला संभोग करण्याचा अधिकार नाही, तो लांडोरीचे, ओ लांडोरे, तुम्हाला कोणतरी म्हणतात असे बुवा, मी नाही म्हणत, मी काय म्हणतोय, मी मोर गायलाय, तुम्ही लांडोर गायची.
मी कुत्रा गाणार, तुम्ही कुत्री गायची, तुम्ही कुत्रा नाही गायचा बुवा. मी गाढव गाणार, तुम्ही गाढवीन गायची. मी कोंबडा गाणार, तुम्ही कोंबडी गायची. मी बकरी गाणार, तुम्ही परवा म्हणवतो बोकड गा तुम्ही. असं याला म्हणतात शक्ती तुरा, याला म्हणतात. मी काय बोलतोय, मोराला विषय गायलाय, तुम्ही लांडोर शास्त्रात मला गाऊन दाखवायची शाबास म्हणेन आज तुम्हाला. आज अडकवले बुवा, अडकवले तुम्हाला. आज असा गळ लावलाय तुम्हाला. तुम्ही तलावपालीतल्या निश्चितपणे मासाव तुम्ही या तलावपालीतले. आज तुम्हाला गण लावलाय, तुम्ही लांडोर ऐकवायची मला, शाबास म्हणा. ब्रह्मनिष्ठ सद्गुरू सदानंद घराणे गुरुवर्य शिवशाहीर विठोबा साळवी यांचे नवीन शिष्य नितीनजी गोरवले, गाव पोयनार, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. दादांच्या माध्यमातून 200 रुपयांचं बहारदार पारितोषिक. धन्यवाद. मागच्या पण बारीला तुम्ही आले होता है ना, नशीब म्हणजे मी ओळखतोय. हा ऐका, रूप बदलून घरात शिरला कराया नको ते पाप, ऋषी गौतमाने म्हणून याला दिला या हे शाप. पडले तर भंग पडले तर भंग सडलंय लिंग, तरी लाज नाही हराम खोराला. अहो सोडायचं ना आज, सोडायचं नाही या चोराला, या लांबोरे शेपटीच्या मोराला. मोराची शेपटी लांबोरी असते बुवाना मी म्हणत त्यांचं नाव लांबोरे असेल म्हणून पुढचा विषय का लगेच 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 इथूनच द्या. अवनी सचिन मोहने टाइम झालेला आहे, फक्त दोन मुखडे, दोन मुखडे 5 मिनिटात लगेच. मला माहिती आहे ऊपर लागेल गालीच्या लगा ऊपर. गोरी है कलैया बना दो तुझे हरी हरी चुड़िया, अरे अपना बना ले मुझे बालमा. ऐका, अरे फसवलं तिला, रामायण रामायण, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, हात तो लांबोऱ्या दाढीवाला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, हात तो लांबोऱ्या दाढीवाला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, हात तो लांबोऱ्या दाढीवाला.
फसवलं तिला फसवलं तिला त्या सुहासिनीला,
रूप बदलून आला रावण घाई, जटायू म्हणतो जटायू, पळवून नेली त्याने आमची सीतामाई. कर शासन त्याला, कर शिक्षा त्याला, त्या रावणाला हाच तो लांबोऱ्या दाढीवाला. लांबोऱ्या दाढी घेऊन आला होता सीतेला पळवायला. म्हणून बुवांचं नाव असेल, आडनाव असेल, त्यांना मी निश्चितपणे त्यांचा मानस करतो, सन्मान करतो. म्हणायचं काय, 500 रुपये, 500 आले, थांबा जरा, थांबा जरा, 2 मिनिटं फक्त. आयोजक 500 500 आले, थांबा. हर्षद कॅटरर, हर्षद उदेकर, लग्न, मुंज, बारसे, वाढदिवस, इतर समारंभासाठी आणि लग्न कार्यासाठी बुवांना बोलवा. ते लग्नाची गाणी खूप सुंदर गातात बुवा, खरोखर खरोखर ज्याचं आहे ते त्याला द्यायलाच पाहिजे. बाकी लोक विडंबना करत असतील, पण जी वाडावडिलांची प्रथा किंवा जी जुनी गाणी जपण्याचं काम शायराने निश्चितपणे केले. आणि म्हणून ऐका बुवा, जेवणाची सोय आहे बारी संपल्यावर. बुवा बुवा हे बोलणार ना बुवा, आणि बिन बोलणार आहे ते माझ्याकडे. ऐका, जेवणाची हा उत्तम सोय 500 रुपये हर्षद कॅटरर्स यांच्या माध्यमातून. म्हणायचं काय बघा, लगेच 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 बुवानी. बघा मित्रांनो, मागे सांगितलं भाषण देण्यापेक्षा राशनची व्यवस्था सरकारने केली पाहिजे. आज फुकट मिळत आहे, पण मित्रांनो त्यामुळे बैल जोड आपण सगळ्यांनी विकून टाकल्या. पण जेव्हापासून सरकारने कायदा केला आणि बैल शर्यतीला, बैलगाडा शर्यतीला ज्यावेळेस सरकारने परमिशन दिली, तेव्हापासून लोक बैल तरी निदान गुरवासरं पाळायला लागली. त्यामुळे आपल्या हिंदू धर्माची सुद्धा निश्चितपणे त्याच्यामध्ये आपली वाहवा आहे निश्चितपणे. आणि त्यामुळे बैलांना निश्चितपणे नगण्य किंमत आली. एखादा बैल जर एखादी स्पर्धा मारतोय तर तो निश्चितपणे 15 लाख 20 लाख या किमतीमध्ये विकला जातोय. आणि म्हणून 2च मिनिटं, फक्त 2 मिनिटं, मला माहिती आहे तुमची काय कहाणी आहे. तर म्हणून बुवानी सुंदर विषय गेल्या वर्षी आमची बारी झाली साखरप्यामध्ये, सुंदर विषय त्यांनी बैलगाडा शर्यतीचा त्यांनी दिलेला आहे. मी सुद्धा विषय तसाच देतो, काय म्हणायचं आहे बघा फक्त, आणि कार्यक्रमाची सांगता करतोय. म्हणायचं आहे काय कार्यक्रमाची सांगता, म्हणायचं आहे काय, बुवांचीच चाल त्यांनीच दिली. रत्नागिरीत या नांगरणीत आहे बैल जोड्यांची हवा, जरा उपर लाव निर्भीडवाला. सांगू मी किती, त्या बैलाला चालवला एक जॉकी असतो, जॉकी, आणि त्या बैलाचा स्टॅमिना वाढवण्यासाठी त्या घोड्याला पळवलं जातं त्याच्याबरोबर. लक्षात घ्या शर्यतीचा विषय. सांगू मी किती हरली मती, सांगून या येड्याला. तो जॉकी म्हणतोय, अरे बैल दे मला, मी त्याला आखाड्यामध्ये आणतो, या शर्यतीच्या आखाड्यामध्ये, आणि पळवतोय त्याला, मग तुझी किंमत तुला काय असेल ती मी दे. सांगू मी किती हरले मती, किती सांगू या येड्याला, आणि त्याला आखाड्याला मी जुंपिन बैल गाड्याला, आणि त्याला आखाड्याला मी जुंपिन बैल गाड्याला.
सांगू मी किती हरले मती सांगू येड्याला, सांगू मी किती हरले मती सांगू या येड्याला, आणि त्याला गाड्याला मी झोपीन बैल गाड्याला, आणि त्याला गाड्याला मी झोपीन बैल गाड्या.
आमच्या गाड्याला मी झोपेल बैल गाड्याला, आमच्या गाड्याला मी झोपेल बैल गाड्याला.
वा, तुम्हाला स्वप्नात गण येऊन म्हणतो, काहीतरी म्हटले स्वप्नात गण येऊन म्हणतो. तुम्हाला स्वप्नात सचिन बुवा दिसल, जसा शेनवरना सचिन दिसत होता तसा तुम्हाला सचिन बुवा दिसणार. आणि म्हणून वेळेचं बंधन राखून कार्यक्रम करतोय, तुम्ही सुद्धा राखावं. आणि पहिली दुसरी फेरी संपवतोय, तुम्हाला दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.